दिवसापूर्वी आम्ही एक प्रॉपर्टी व्हिजिट केली होती, पण काय कारणामुळं तिकडचा व्हिडिओ बनवायला जमलं नाही. पण आज माइंडमध्ये आलं, डोक्यामध्ये आलं की त्या प्रॉपर्टीच्या बद्दल आपण सांगायला पाहिजे आणि बोलायला पाहिजे. म्हणूनच आजचा व्हिडिओ तो वन बी एच के फ्लॅटबद्दल बनवलेला आहे. हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि या प्रॉपर्टीची माहिती घ्या.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आपले सहर्ष स्वागत करीत आहे Pune Property Views या रिअल इस्टेटच्या चॅनलवरती. पण सगळ्यात प्रथम मी हे सांगणार आहे की मी एजंट ब्रोकर नाही मंडळी. आम्ही डायरेक्टली तुमच्यासाठी जी प्रॉपर्टी आणतो ती डायरेक्टली तुमच्यापर्यंत पोहोचावं म्हणून कमीत कमी रेट ठेवतो. आणि ह्याचंच उदाहरण हे आहे. हे जे फ्लॅट तुम्ही बघा, फ्लॅट जे तुम्ही बघितलं त्याचा पोस्टर किंवा टायटलमध्ये बघितलं की फक्त दहा लाख पन्नास हजारामध्ये हे वन बी एच के तीनशे स्क्वेअर फीटचे फ्लॅट आणि अगदी पुण्यामध्येच पाण्याची सोय आहे तिकडं असणार काय हाय, पाण्याची सोय आहे, चोवीस तास पाणी आहे, सगळं काही आहे. अहो आजूबाजूला गाव आहे, आजूबाजूला शाळा कॉलेजेस आहे, सगळं काही. आपण ह्याच्यावरती चर्चा करणार आहे. एकच प्रश्न आहे माझा की तुम्ही हा जो व्हिडिओ आहे कुठपर्यंत बघणार, कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझा हा व्हिडिओ जो आहे कुठून बघतात तुम्ही, कुठल्या राज्यातून, कुठल्या जिल्ह्यातून किंवा पुण्यामधून बघत असाल तर कमेंट बॉक्समध्ये मॅसेज करू शकतात मला. अहो मॅसेज करा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये. आणि परदेशातून पण बघत असाल तर तेव्हा पण मॅसेज करा. का माहिती का, जे बघणारे लोक आहे ना, एवढे सारे लोक बघतात तर त्यांना पण वाटायला पाहिजे की ह्यांचे व्हिडिओ परदेशातून बघतात. चला मंडळी, हे सोडू आपण, पण आपण हे सोडू शकत नाही की हे जे फ्लॅट जे आहे वन बी एच के दहा लाख पन्नास हजारामध्ये आहे, कुठल्याही बँकेचे लोन होऊ शकतो, हे शंभर टक्के खरं आहे. मंडळी आज प्रत्येकाला असं वाटतं की आपला घर, आपला एखादा फ्लॅट व्हावं, एक छोटा फ्लॅट. आता ह्या फ्लॅटला छोटं बोलू शकत नाही कारण की तीनशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट आहे आणि one B H K flat आहे. या फ्लॅटमध्ये जी आहे गॅलरी आहे, गॅलरी म्हणजे बाल्कनी आहे. आता त्याला ड्राय बोला किंवा बसून आपण तिकडं चहा पियत बसू, काही प्रॉब्लेम नाही. पण मंडळी हे वन बी एच के जे आहे ना खूपच चांगल्या डायरेक्शनमध्ये आहे, चांगल्या जो रस्ता आहे मार्ग त्या ठिकाणी आहे आणि चांगल्या लोकेशनमध्ये आहे. या फ्लॅटच्या आजूबाजूला जो आहे भरपूर लहान मोठ्या कंपन्या आहे, फॅक्टऱ्या आहे, हजारो लाखो लोक तिकडं काम करतात. आणि हे इन्व्हेस्टमेंट म्हणून पण घेतलं तुम्ही तर शंभर टक्के तुमचा फायदा इथं का होणार माहिती का? हे तुम्ही रेंटवर देऊ शकतात. अहो एकतर फ्लॅट लोन लोनवर घेतलं आणि या फ्लॅटला कुठल्याही बँकेचे लोन होऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही, सगळं काही व्यवस्थित व्यवस्थित आहे. आणि तुम्हाला जे डॉक्युमेंटेशन पाहिजे एक बँकेचे लोन अप्रूव्हल व्हायला, तर हे सगळं लोन वगैरे सगळं ह्या फ्लॅटवर होऊ शकतो. आणि बघायला गेलं अशी प्रॉपर्टी खूप कमी येते आणि हे हायवेपासून जास्त लांब नाही, तीन किलोमीटर आतमध्ये आहे. आणि हा जो वन बी एच के जो आहे तीनशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीट म्हणजे खूपच मोठा झाला. टू बी एच के हल्ली चारशे स्क्वेअर फीटचे येतात, पण हा वन बी एच के मोठा बिगेस्ट, आता बोलू शकतात की मोठा वन बी एच के. आणि बिल्डिंग आहे, अपार्टमेंट आहे, पाच मजली अपार्टमेंट आहे, खाली वर पाच मजली आहे. तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की पाच मजली आहे, पाचव्या फ्लोअरला आपल्याला भेटलं तर अहो लिफ्ट आहे त्याच्यामध्ये. आणि पाण्याची सोय कशी काय? अहो बोरवेल आहे, तिकडं पाण्याचा काही प्रॉब्लेम नाहीये. एकतर ग्रामपंचायतचे पाणी येतात आणि बोरवेलचा पाणी सुद्धा तिकडं येतो. आणि चोवीस तास का पाणी आहे की बोरवेल आहे स्वतःच. आणि मोठी सोसायटी होणार आहे इथं. इथं सध्याला जे आहे तर दोन तीन बिल्डिंगे झालेली आहे पाच पाच मजलीचे. आणि इकडं जबरदस्त. आणि इकडं बघा बघा इकडं तुम्हाला असं वाटतं की मोठ्या सोसायटीमध्ये जावं तर तिकडं रेट पण तशी असतात, पर स्क्वेअर फीटचे असतात. पण इथं तुम्हाला एकदमच कमीत कमी ह्याच्यामध्ये. आणि हे विचार का करत नाही की तुम्ही एखादं बिल्डरचं घेतलं तर तिकडे वेटिंग करायला लागतं, अर्धी रक्कम भरा आणि दोन वर्षाचा कालावधी लागतो एखादा पोझिशन भेटायला. पण इथं तुम्हाला डायरेक्टली तुमचा जसा लोन अप्रुव्हल झालं तसा तुम्ही ताबा घेऊ शकतात आणि राहायला जाऊ शकतात. या फ्लॅटमध्ये जे आहे हे सगळं व्यवस्थित आहे एकदम. आणि बघायला गेलं जसं किचन पाहिजे, वास्तुशास्त्राच्या नियमाने पाहिजे किचन किंवा लेटरिन बाथरूम पाहिजे, सगळं काही एकदम. हॉल आहे, किचन आहे, बेडरूम आहे, गॅलरी आहे, तिकडं सगळं काही एकदम व्यवस्थित केलेलं आहे. तुम्हाला एक बी प्रॉब्लेम येणार नाही. किचनचा कडप्पा बघितला तसा तुम्हाला भेटणार आहे, किंवा किचनची टाईल बघितली किंवा बेडरूमची टाईल किंवा हॉलची टाईल बघितली ते पण तुम्हाला चांगलंच वाटणार आहे. अहो बाल्कनीची पण टाईल अगदी तुम्ही बघू शकतात. आणि सोसायटी जी आहे जबरदस्त चांगली सोसायटी आहे, त्याचं काही व्हिडिओ शूटिंग करता आली नाही. प्रॉब्लेम काय माहिती का, आपला मेन मुद्दा काय माहिती का, हे प्लॉटिंगचा मेन मुद्दा आहे. आता त्याच साईडला बरं, हे फ्लॅट मी सांगून देतो तुम्हाला. हे फ्लॅट जे आहे मेन इम्पॉर्टंट, अहो जगातली सगळ्यात मोठी एम I D C वर्ल्डची सणसवाडी, सणसवाडी एरियामध्ये आहे. हायवे पासून तीन किलोमीटर आतमध्ये जायला लागणार आहे बुवा, पण रस्ता वगैरे सगळं व्यवस्थित आहे. पावसाळा पाण्याचा काही प्रॉब्लेम येणार नाही ह्याची गॅरंटी देतो मी, कारण की एकदम व्यवस्थित आहे. अगदी हायवेवरती तर कोण तुम्हाला दहा साडे दहा लाखामध्ये देणार नाही पेपरासकट, बरोबर ना? पण इथं तुम्हाला देऊ राहिलेले कुठल्याही, हा हे जे प्लॉट जे आहे, प्लॉटवरून आठवलं, हे प्लॉट जे आहे एन ए प्लॉट आहे. एन ए प्लॉटवरती एकदमच चांगलं आहे, जे नामचीन बिल्डर आहे त्यांनी बांधकाम केलेलं आहे. मी त्यांचं नाव घेणार नाही. तुम्ही तिकडे जाणार, तुम्ही त्या फ्लॅटला बघणार किंवा अपार्टमेंटला बघणार तर तुम्हाला माहीत पडणार आहे. एवढं भारी. आणि मी कोणाला प्रमोट करायला इथं बसलेलं नाही, कारण की आपण एजंट ब्रोकरचं काम करत नाही की आपल्याला कोण देत असन काही दोन टक्के वगैरे, असला काही प्रकार नाही इथं. इथं आली इन्फॉर्मेशन दिली तुम्हाला, कारण की यूट्यूबचा माध्यम आहे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं चांगली इमानदारीने इन्फॉर्मेशन. बरं, मी प्लॉटबद्दल बोलत होतो. बरं, तुमच्याकडं बघा बघा तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचंय, बरोबर ना? आता आपल्याकडं असले तर आपण फ्लॅटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणारच, पण नसले तर काय करणार माणूस? आहे आपल्याकडं थोडेसे आहे, थोडेसे म्हणजे फक्त आपल्याला एक लाख तीस हजार रुपये डाऊन पेमेंट करायला लागणार इथं. बाकीचे बघा किंमत सांगतो मी, चार लाख तीस हजाराचा हा प्लॉट आहे, म्हणजे मोकळी जागा आहे, ओपन प्लॉट आहे चार लाख तीस हजाराचा. आणि चार लाख तीस हजाराचे जे प्लॉट आहे खूपच चांगल्या एरियामध्ये आहे, चांगल्या लोकॅलिटीमध्ये आहे. आता चांगली लोकॅलिटी कशी काय बोलू शकतो, तिकडं घर वगैरे आहे का म्हणून बोलले नाही हो मंडळी, तिकडं घर वगैरे नाहीये. लोकॅलिटी मी कशाला बोलतो माहिती आहे का, एम I D C परिसर आहे, भविष्यामध्ये होणार आहे, तिकडं बंगलो होणार आहे, सगळं काही होणार आहे. पण हा जो परिसर आहे संपूर्ण एम I D C नी नटलेला आहे. अहो लाखो वर्कर आहे इथं. आता तुम्ही इथं प्लॉट का घ्यायला पाहिजे, फायदा काय तुमचा, नुकसान आहे का त्याच्यामध्ये? सोना तुम्ही खरेदी केलं तर त्याच्यामध्ये घट येते आणि चोरीला पण जातो, तो नुकसान असतो. पण प्लॉट तुम्ही खरेदी केले तर कवा नुकसान तुम्ही ऐकलं का की जागा घेतली आणि हे असं? पण त्याचे पण पेपर रूल्स असतात, तुम्हाला ते फिक्स करायला लागतो की कितीला तिकडं भाव काय चालू आहे, काय रेट आहे. पण तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाही, कारण की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर जी काय प्रॉपर्टी आहे ती ती कमीत कमी भावामध्ये आणि no agent no broker charges लावून तुमच्यापर्यंत आम्ही आणतो. आणि म्हणूनच ह्याचा भाव जो आहे चार लाख तीस हजाराचा आहे. बघा तुम्ही फिफ्टी पर्सेंट पण डाऊन पेमेंट करू शकता. फिफ्टी पर्सेंट म्हणजे किती, चार लाख तीस आहे तर दोन लाख तीस हजार पण करू शकता तुम्ही. का एकदमच नडलेला माणूस आहे तर एक लाख तीस भरून पण तुम्ही हे डायरेक्टली ताबा घेऊ शकता. मी तुम्हाला हे नाही बोलणार, हे तर कॉमन झालं खरेदी खत सात बारा वगैरे. इथं डायरेक्टली ताबा तुम्हाला ताबा भेटणार आहे डायरेक्टली, तुम्ही डायरेक्टली इथं राहायला जाऊ शकतात. मंडळी एक एक प्रॉपर्टी येऊ राहिलेले, पण तुम्ही हे का विसरले की तुम बघा एक अजून एक प्लॉट आहे ते पण विसरून चालणार नाही. तुम्हाला पाच लाख तीस वाले कासारी फाट्याचे इथंच हे चार लाख तीसचं आहे, पण तीन किलोमीटर आहे. पण कासारी फाट्याला तुम्ही घेतलं एक पाच लाख तीस वालं तर फक्त तुम्हाला किती किती भरायला लागणार, पाच लाख तीस हजार रुपये आणि फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट आणि एक किलोमीटर बिलकुल बाजूला आहे. मंडळी विश्वास करा, तुमच्यासाठी हे पण जे आहे एकदम हायवे टच, इथं पण तुम्ही इन्व्हेस्ट केलं. आता हे पाच लाख तीसचं का बोलतो माहिती का, हे अजून बघा तिकडे पाच लाख तीसचे संपले होते, पण अजून आपण क्षेत्र घेतलं तिकडचं, कारण की आपण डेव्हलपर आहे आणि आपल्याला बाजूचा क्षेत्र पण भेटलेलं आहे आणि जास्त नाही फक्त अडीच एकर आपल्याला भेटलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अकरा गुंठे किंवा एक गुंठा घ्यायचा असलं तर तुम्ही तो पण घेऊ शकता. मंडळी एवढं नक्की आहे की हा जो वन बी एच के आहे तो साडे दहा लाखाला विकायचा आहे आणि थेट डायरेक्टली जे बिल्डर बिल्डर नाही आपण डेव्हलपर लोकांनीच हे घेतलेली स्कीम तुमच्यासाठी आणि आपणच बनवलेली. भेटू मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पण एवढं नक्की आहे की आज तुम्ही विश्वास ठेवला, आज इन्व्हेस्ट केलं आणि पेपर सगळं पडताळून बघितले तर तुम्हाला आपल्या इकडचे जे पेपर आहे आणि किंवा रेट आहे हे तुम्हाला एकदम सर्टिफिकेशनच वाटणार, तुम्हाला म्हणजे फायदाच वाटणार, नुकसान कुठं नाही होणार. कारण की आपण जे रिसर्च करून आणतो तर ती चांगलीच प्रॉपर्टी तुमच्यासाठी आणि नि जे शासनाचा नियम असतो त्याच्या त्या नियमानुसारच आणतो. ओके, आणि हे ॲग्रिकल्चर जागेबद्दल बोललो मी आणि अकरा अकरा लोकांमध्ये सात बारा होणार आहे, हे तर जुनी गोष्ट झाली, जास्त हे बोललं नाही. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. मी कासिम शेख आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.